नमस्कार मंडळी, मराठी कलासृष्टी अगदी छोटी आहे. इथे दररोज कुणीतरी स्वतःला सिद्ध करण्यासाठी येतं. मराठी मालिका हा प्रेक्षकांच्या घरात पोहोचवण्याचा सगळ्यात सोपा मार्ग आहे. मालिकेतून मिळालेली लोकप्रियता ही प्रचंड मोठी असते. लहानांपासून ते वृद्धांपर्यंत आपलं काम पोचतं आणि प्रेक्षकही मालिकेतील कलाकारांना लक्षात ठेवतात, तेही मालिकेच्या नावासहित. आता अशीच एक मराठी अभिनेत्री प्रेक्षकांचं मन जिंकायला पुन्हा सज्ज झाली आहे. ती तेजश्री प्रधानच्या विण दोघातील ही तुटेना या मालिकेत झळकणार आहे. ही अभिनेत्री आहे शर्मिला शिंदे. शर्मिलाने स्वतःच्या मेहनतीच्या बळावर मराठी मालिका विश्वात स्वतःचं स्थान निर्माण केलं. तिने अनेक मालिकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका साकारल्या. शर्मिला माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत दिसली होती, तर पुढचं पाऊल या मालिकेत तिने जुई गडकरीच्या छोट्या जावेची भूमिका केली होती. त्या मालिकेतून तिला खऱ्या अर्थाने ओळख मिळाली. ती नुकतीच नवरी मिळे हिटलरला या मालिकेत दिसली होती. या मालिकेत ती लीलाची सून म्हणून दिसली. नवरी मिळे हिटलरला या मालिकेने काहीच महिन्यापूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता त्यानंतर शर्मिला विण दोघातील ही तु तुटेना या मालिकेत दिसणार आहे. तर विण दोघातील ही तुटेना या मालिकेत शर्मिलासोबत पूनम, पौर्णिमा, सुबोध, राज हे कलाकार दिसणार आहे. तर ही मालिका अकरा ऑगस्टपासून संध्याकाळी सात वाजता प्र प्रक्षेपित केली जाणार आहे.